नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आषाढी एकादशी व मोहरम सणाचे औचित्य साधून वारकरी व मोहरम भक्तांना बिस्किटे व चहा वाटप करण्यात आले. या उपक्रमाबद्दल माहिती देताना बागडी समाजातील प्रमुख सुरेश बागडी म्हणाले की, धार्मिकता व अलीकडील धकाधकीच्या जीवनात माणूस हरवत चालला आहे. त्यासाठी मी समाजाचं काहीतरी देणं लागतो. यासाठी धार्मिक भावनेतून मी सदलगा शहरात यात्रा, गणेश चतुर्थी, हरिनाम सप्ताह, पायीवारी यावेळी जेवण फराळाचे व पंढरपूरला जाण्या येण्यासाठी मोफत प्रवासाची सोय केली. दहा ते बारा वर्ष केली आहे. ते अखंडपणे ठरण्याची माणसं आहेत व मला यातून मानसिक समाधान व पुण्य मिळते. ही सेवा मी मरेपर्यंत ठेवण्याची इच्छा ठेवलेली आहे, असे ते म्हणाले. मोहरीच्या शेवटच्या दिवशी व आषाढी एकादशी दिवशी दिवसाच्या दिवशी शहरातील दर्गा चौक, नेहरू चौक, दत्त चौक, मोठी वेस, लहान वेस, पाटील गल्ली, जुना बाजारपेठ, माळभाग, सुतार गल्ली व शहरातील प्रमुख ठिकाणी फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी सुरेश बागडी, सुनील बागडी व रियाज कुनोरे, दत्ता कोरवी, वैभव कोरवी व बागडी कुटुंबातील सदस्य हजर होते. नेहमी सर्वसामान्यांना मदतीचा हात देणारे हे कुटुंबाबद्दल सर्वत्र कौतुक केले जात आहे. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.